सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. 26 डिसेंबरला आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंना नैवेद्य दाखवायला विसरू नका. पण त्या नैवेद्यात कोणकोणत्या गोष्टी हव्यात ते पण ऐका. तुमच्याकडून दत्त जयंतीपर्यंत सेवा करणं राहून गेलं असेल तर दत्त जयंतीच्या दिवशी फक्त अर्ध्या तासाची ही प्रभावी सेवा दत्तगुरू महाराजांची अवश्य करा. त्याआधी माझे दादा ताई, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंगळवारी 26 डिसेंबर 2023ला दत्त जयंती आलेली आहे. आपण गुरुभक्त आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी मनापासून करण्याचा प्रयत्न आपण दत्त जयंतीपर्यंत करत आहोत सगळेच जण. मग दत्त जयंतीला आपल्या सेवेचं उद्यापन, सेवेची सांगता आपल्याला करायलाच हवी. या दिवशी सेवा करून, सेवेची सांगता करून दत्तगुरू महाराजांना, स्वामी महाराजांना त्यांच्या आवडीच्या पदार्थांचा नैवेद्य हा दाखवलाच पाहिजे. तर दत्तगुरूंना, स्वामींना, दत्तगुरूंच्या आणि स्वामींच्या पानामध्ये अगदी साधे पदार्थ असावेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दत्तगुरूंसाठी, स्वामी महाराजांसाठी नैवेद्य आपण केळीच्या पानावरच काढायचा आहे. नैवेद्य केळीच्या पानावरच वाढायचा आहे. आठवणीने एक केळीचं पान आठवणीने आणून ठेवा आणि त्या पानातच नैवेद्य काढा. आणि त्या साध्या पदार्थांमध्ये भाजी, भात, आमटी, कढी, पोळी, भाकरी, तुम्हाला जेवढं साधं सोपं जेवण करता येईल ते करा. आणि गोड पदार्थ एक का होईना गोड पदार्थ त्यात असावा. पण ज्या गोष्टी अत्यंत आवश्यक आहे त्यामध्ये म्हणजे भाजी आहे, ती म्हणजे घेवड्याची भाजी. आपल्याला ह्या दिवशी घेवड्याची भाजी आपल्याला ह्या नैवेद्यात अवश्य करायचीच आहे. घेवड्याची भाजी ही दत्तगुरू महाराजांना अतिशय प्रिय आहे, खूप आवडीची भाजी आहे घेवड्याची भाजी. एका गरीबा घरी घेवड्याची भाजी दत्तगुरू महाराजांनी खाल्ली आणि त्यांचं दारिद्र्य गेलं, दारिद्र्य फिटलं, अशी कथा गुरुचरित्रात सुद्धा आलेली आहे. ज्यांनी गुरुचरित्राचे पारायण केले आहे त्यांना माहीतच असेल. या कथेचं वर्णन संक्षिप्त स्वरूपात संक्षिप्त गुरुचरित्रात सुद्धा आलेलं आहे. ज्यांना गुरुचरित्र पारायण शक्य होत नाही त्यांनी हे संक्षिप्त गुरुचरित्र अवश्य करावे. त्यात 7 अध्याय इतके सुंदर, मोहक आणि सतत पठण करत राहावे, ऐकतच राहावे असे छान अध्याय आहे. या संक्षिप्त गुरुचरित्राच्या पठणाने संपूर्ण गुरुचरित्राचे फळ आपणास मिळते. म्हणून जर तुम्हाला एकही दिवस काहीच सेवा करायला जमली नसेल ह्या दत्त जयंतीपर्यंत, तर तुम्ही दत्त जयंतीला ह्या दिवशी फक्त अर्धा तासाची ही सेवा दत्तगुरू महाराजांची अवश्य करा. संक्षिप्त गुरुचरित्र वाचा किंवा ऐका, संपूर्ण फळ आपल्याला लाभेल. तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी फक्त आपल्या गुरूंसाठी आपल्या दत्तगुरू महाराजांसाठी, आपल्या स्वामींसाठी फक्त अर्धा तास प्रत्येकाने वेळ काढून हे संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्राचे वाचन अवश्य करावे. महिलांनी करा, पुरुषांनी करा, विद्यार्थ्यांनी करा, अगदी ज्यांना पठण करता येतं, लिहिता वाचता येतं, मी तर म्हणेल सर्वांनी पठण करा. इतकं छान हे गुरुचरित्र संक्षिप्त स्वरूपातील आहे. ज्यांना गुरुचरित्र संपूर्ण शक्य होत नसेल त्यांनी हे संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्र अवश्य दत्त जयंतीला पठण करा आणि संपूर्ण गुरुचरित्राचं फळ आपल्या पदरात मिळवून घ्या. नक्की करा, अगदी अर्धा तासच तुम्हाला लागणार आहे. कृपया मी तर तुम्हाला अगदी अगदी आग्रह करते की हे संक्षिप्त स्वरूपातील गुरुचरित्र सर्वांनी पठण करा. प्रत्येकाच्या जीवनात सुख, सोन्यासारखं सुख आल्याशिवाय राहणार नाही. महाराज प्रचिती नक्की देणार म्हणजे नक्की देणार. तुमचे दुःखाचे दिवस संपूर्ण बदलून जातील, सुखाचे दिवस येतील तुम्हाला. नक्की करा. श्री स्वामी समर्थ महाराजांची, दत्तगुरूंची अखंड कृपा प्राप्ती होईल आपल्यावर. तर दत्त जयंतीला तुम्हाला जेवढी सेवा जमेल तेवढी करा. फक्त अर्धा तास काढून मी तर म्हणेल ही नक्की सेवा नक्की चुकवू नका, ही सेवा नक्की करा. आणि दत्तगुरूंना, स्वामींना नैवेद्य दाखवायला अजिबात विसरू नका. त्यात घेवड्याची भाजी दत्तगुरूंच्या नैवेद्यात असायलाच हवी. आणि पुरणाची पोळी जर जमली तुम्हाला, महाराजांना पण नैवेद्यात, दत्तगुरू महाराजांना तुम्हाला जो गोड पदार्थ जमेल तसंच गोड पदार्थांमध्ये पुरणाची पोळी किंवा अननस घालून केलेला शिरा, गोडाचा शिरा किंवा शेवयांची खीर, जिलेबी, मोतीचूरचे लाडू यापैकी गोडाचा कुठलाही पदार्थ, एक पदार्थ तुम्ही नैवेद्याच्या ताटात ठेवू शकता. पण आठवणीने घेवड्याची भाजी नैवेद्यात ठेवायला विसरू